विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस भरती संदर्भातला 7 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातली अंतिम निवड यादी जी आहे तात्पुरत्या स्वरूपातली, तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे 7 फेब्रुवारी 2025 रोजी. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 आणि कट ऑफ जो आहे तर तोही लावण्यात आलेला आहे. तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 मैदानी चाचणी प्रक्रिया जी आहे तर ती 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. लेखी परीक्षा 12 जानेवारी 2025 रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयामध्ये घेण्यात आली होती. त्याच्या अनुषंगाने जे आहे तर ते उमेदवारांना, जे NCC असणाऱ्या उमेदवारांना 5 गुण जे आहेत ते देय करण्यात आले होते. तर त्याच्यानुसार जे आहे तर उमेदवाराची यादी जी आहे, कट ऑफ यादी, तर ती लावण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई भरतीच्या ज्या ॲन्सर की आहेत त्याही उपलब्ध झाल्या होत्या. त्यानंतर आता ही ॲन्सर की झाल्यानंतर आता हे कट ऑफ लिस्ट आणि निवड यादी जी आहे तात्पुरत्या स्वरूपातली ती उपलब्ध झालेली आहे मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातली. तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, socially backward class, other backward class, socially and economically backward caste आणि EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आणि ओपन अशा प्रत्येक category wise general, woman, sport, project affected, earthquake affected, ex serviceman, part time, त्यानंतर पोलीस चाइल्ड आणि होमगार्ड असे विविध पदामधल्या उमेदवाराचे कट ऑफ जे आहेत ते लावण्यात आले. आता अनाथ 1 आणि अनाथ NI जे आहे तर त्यांचा कट ऑफ जो आहे तोही लावण्यात आलेला आहे. तर बघू शकता मग इथं महिलांचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आहे, जनरलचा कट ऑफ काय आहे, संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. मुंबई पोलीस भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये डिटेलमध्ये ह्याची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांच्या नावाची यादी, ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर, जन्मतारीख, त्यानंतर ॲप्लिकेशन कास्ट जी आहे ती, ॲप्लिकेशन कॅटेगरी कोणती, त्याच्यातून रिटर्नचे मार्क्स, त्यानंतर फिजिकलचे मार्क्स, NCCचे मार्क्स आणि टोटल मार्क्स, सिलेक्शन कास्ट कोणती ते आणि सिलेक्शन कॅटेगरी कोणती, याच्यानुसार संपूर्ण डिटेल जे आहे तर ते याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे जे मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तात्पुरत्या निवड यादी जी आहे तर त्याच्यामध्ये आलेल्या नावाची यादी ही. यानंतर त्यांचं मेडिकल होईल आणि त्यानंतर त्यांचं जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल होईल आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट जी आहे ते ती लावण्यात येईल. परंतु आता मेडिकलसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे येणारे अपडेट असतील तर त्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हीही मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता का आणि परीक्षा दिलेली आहे का? तर दिली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होईल. मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं.
आणि हे अपडेट जे आहे तर त्याचं PDF तुम्ही ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.